जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पुढील अठ्ठेचाळीस तासात राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यात पंजाबराव डख आणि भारतीय हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवली आहे ती. कोकणमध्ये ठाणे, पालघर, मुंबई शहर व उपनगर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यांमध्ये पुढील अठ्ठेचाळीस तासात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. खानदेश भागात नंदुरबार, नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. विदर्भात अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये वातावरण ढगाळ राहून जोरदार पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. मात्र पंजाबराव डख यांनी असे सांगितले की विदर्भात लहान मोठे तळे आणि नाले भरून वाहतील असा अंदाज पंजाबराव डख यांनी वर्तवला आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, धाराशिव, बीड, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये देखील हवामान विभागाने जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सांगली, सातारा, अहमदनगर, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. आणि संपूर्ण राज्याचा विचार केला तर पाऊस हा सर्वदूर असणार आहे, मात्र भाग बदलत पडणार आहे. आणि तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही आपला व्हिडिओ पाहता मात्र आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळेच तुम्हाला पुढील हवामान स्थिती काय आहे ते पाहायला मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडला का कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.